नमस्कार मंडळी, शुभ सकाळ आणि आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सकाळी सकाळी गावामध्ये पाणी चालू आहे आणि आज आमचे मित्र आहेत मस्के पाटील, तर त्यांच्यासाठी एक mobile घेण्यासाठी आता मी थोड्या वेळाने जाणार आहे आणि एक mobile खरेदी करायचा आहे. तर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर तुम्हाला विनंती करतो की कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
ए बाबू, टाका थोडी तर टाक. केशव टाका ना. कमी असेल, कमी असेल, चालेल. लगेच टाका. थोडे थोडं कमी आहे, कमी आहे.
आहेत केशवचे वडे मस्त असतात ना.
वडे. हम्म.
तू खाल्लीस का नाही कधी?
खाल्ली होती.
लय भारी असतात वडे केशवचे. काक्रम्यामध्ये कुठं असते ते?
काकरंबा.
ही मिरची
तिखट आहे पप्पा.
नाही आणि ही चटणी स्पेशल चटणी असते स्पेशल. ही कशाची बनवते दादू?
वडापाव. वड्याची.
ह्याच्याच बनवते चटणी, लसूण मसाला टाकून. इतकी मस्त टेस्ट लागते का नाही बघ बरं एकदा खाऊन कशी.
हम्म.
एकच नंबर है ना. मिरची
तिखट नाही मिरची.
मसाला पण घ्या.
आपला इथला.
त्याला अशी अशी चटणी लावायची, नंतर ही थोडा मसाला लावायचा आणि हे असं खायचं, आणि त्याच्यावर ही मिरची हम्म हम्म मिरची. <laughs>
आमचे मित्र मस्के पाटील यांना mobile घेण्यासाठी माळी mobile शॉपी मंगरुळ या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत आणि आता बघूयात कोणता mobile घ्यायचा आणि पसंत करून घेतात ते. मस्त दुकान आहे मंगरुळ येथे मित्राचं.
जन्मतारीख आहे एकोणतीस एक.
हप्ते कटायला बँक लागते, एअरटेल बँक वगैरे चालत नाही.
भूक लागली.
जाऊ की.
चालत नाही का? नाही चालत.
हम्म?
कुठं जायचं सांगा जेवायला?
आता एस बी आता नाहीच पण.
काय आता तुम्ही नेसाल mobile घ्यायला तुम्ही
mobile आपल्या हातात पडला की जिथं माणसाला तिथं जाऊ.
mobile घेऊनच जायचं नाही बी हातात पडला काय मित्राचं दुकान आहे का इथं
ते कोटकचं बँक कसं आहे माहिती आहे तुम्हाला? तुझं नावावर गाडी
आज
काय?
आहे एकदा घेतलेलं आपण, ते घेतलेलं आहे, ते त्यांना भरतो.
वाटलंच तर मित्राचं दुकानात उचलून घेऊन जाऊ, पण mobile नेऊच आज.
ते काय तर लोचं झालं तर काय करू?
हां, मग जाऊ जेवायला.
आणि ते सगळं त्यांच्याजवळ दिलेलं आहे.
जाऊ बिंदास्त.
एस बी आयचं मी अजून आणलंच नाही पासबुक.
लय कंटाळा यायला आता मग काम करून.
त्यापेक्षा एक काम करू की ज्याच्यापासून आपण mobile घ्यायला त्या
आहे तिथं आहे.
त्यांचं त्यांनी mobile बी द्यायचा आणि सगळंच आपल्याला सगळं.
पाटलालाच जेवायला करा म्हणून सांगू. आपल्याकडे उजवं असतंय दोन्ही अंगानं.
कारण आलं आता त्याच्यावर चालू केलं तर लोक कुठं काय आता एअरटेल कार्ड आहे का नाही आता
तरी बी तुमच्याकडून पार्टी घेणारच.
नाही, आम्ही देऊ पार्टी,
घरात काय
<laughs> तेच हां, मोबाईलची तुम्ही दुसऱ्यावर
देऊ, नाही असं नाही. हां, पण
हा एस बी आयचं चालू आहे, फोन पे त्याच्यावर
ढकलू नका फक्त.
त्यांची खरेदी झाली म्हणून त्यांच्यातून घेऊ आपण.
चालू आहे. फोन पे नाही नाही एस बी आयचं
त्यांच्याकडून तर घेऊ, पण तुम्ही खरेदी केल्यामुळे तुमच्याकडून बी घेणार.
बर, जाऊ जाऊ.
वापरतो.
हा आहे vivo v fifty. हां, आणि हा mobile आजच लॉन्च झालेला आहे. आणि आमचे मित्र जे आहेत माळी mobile इलेक्ट्रॉनिक्स, मंगरूळ, तालुका तुळजापूर या ठिकाणी हे दुकान आहे. आणि ह्या ठिकाणी हा mobile आज लॉन्च झालेला आहे. आणि पहिल्यांदाच आमचे मित्र आणि तडवळ्याचे पोलीस पाटील मस्के पाटील यांनी हा mobile घेतलेला आहे. तर पहिल्यांदाच अनबॉक्सिंग करायचा हा mobile या ठिकाणी. तर तुम्हीच करा अनबॉक्सिंग.
करा का
नाही करा ना.
त्यासोबत चार्जर आहे.
त्याच्यासोबत काय
चार्जर किती वाटतं चार्जर आहे?
कवर ऐंशी ऐंशी वरचं फास्ट चार्जर आहे ना हे.
अरे कलर मस्त आहे.
चार्जर त्याच्यासोबत आहे आणि हा फोर के कॅमेरा मस्त एकदम शूटिंगसाठीच घेतला. ह्यांचा पण एक चॅनल आहे, ब्लॉगचं चॅनल, आणि रिकमेंड केलं होतं माळी पाटलांनी, कारण पहिल्यांदाच आज नवीनच लॉन्चिंग, आजचा फर्स्ट डे फर्स्ट लॉन्चिंग आहे ना मोबाईलचं.
हम्म.
तुम्ही पण सांगा काय माहिती तुमच्या दुकानाची ते विषय.
नमस्कार, मी माळी mobile शॉप मंगळूरमधून बोलतो आहे. आत्ताच आमचे मित्र दोन्ही पोलीस पाटीलच आहेत, त्याने आत्ता mobile घेतलेला आहे. नवीन mobile आहे विवोचा v50. एकदम बघा, मी तुम्ही बघू शकता, एकदम स्लिम पीस आहे, कलर पण चांगले आहे, कॅमेरा क्लिअर चांगले आहे, चार्जर त्याला ऐंशी वॅट चार्जर आहे. पंधरा ते वीस मिनिटात mobile चार्जिंग फुल होत आहे. तरी तसंच ह्यासोबत ह्यांना गिफ्ट बी दिले जाणार आहे, बजाज कंपनीचा सिलिंग फॅन, ज्याची दोन वर्ष वॉरंटी आहे. तुम्हाला या ऑफर्स पाहिजे अस घ्यायचा असेल तर आत्ताच माळी mobile इलेक्ट्रॉनिक मंगरुळ येथे संपर्क करा. चक्करच व्हावं लागते असं माणूस, चक्करच व्हावं लागते असं तर होते. घेतो का?
माळी पाटलातर्फे घ्या की तुम्ही. हो, तुम्ही जेवण देणार आहे ना?
हा, आम्ही जेवण देऊ तुम्हाला.
तर आता हे गिफ्ट घेऊन आम्ही माळी mobile इलेक्ट्रॉनिक्समधून हे गिफ्ट आणि mobile घेऊन आम्ही आता निघालो. आता जेवण देणार आज नाही, कसं काय मग आता?
आज नाही, आजच्या काही कारणास्तव आज कॅन्सल झालेला आहे.
नाही नाही होत नाही.
आणि आज
नाही, कारण बिरण काय नाही.
होय, कारण नाही.
कारण असं आहे की मला आज कामावर मुलं पाठवायची आहेत आणि एकदा कामावर मुलं पाठवली त्याच्यानंतर मग आम्ही काय जेवणाचा मान सन्मान करू आपण.
काय काय कुठं काय पाठवायचं ते पाठवा, मग आम्ही थांबू तोवर.
रात्री आम्ही नऊ वाजेपर्यंत थांबतो.
हो, तवर तवर हां तवर थांबू आपण. कामावर गेले की मग आपण हा घ्या विषय.
म्हणजे आज घ्यायचंच आहे तुम्हाला.
आता एवढा mobile, एवढ्या अडचणी आल्या, किती अडचणी आल्या mobile घ्यायला, तरी त्यांनी दिला का नाही तुम्हाला mobile?
शेवटी माझा लावून दिला.
नाही, आपण भरपूर प्रयत्न केले, अडचणीत अडचण तयार होऊन मला mobile मिळाला, त्याबद्दल माळी पाटलाचं आणि कोळेकर पाटलाचं अभिनंदन की ज्यांनी मला भरपूर सहकार्य केलेलं आहे.
हां, आणि गिफ्ट पण मिळालं सर. नाही नाही, आणि तुम्हालाच नाही तर ज्यांना ज्यांना कुणाला इथं येऊन mobile घ्यायचा आहे ते तुम्ही अवश्य या आणि mobile घ्या, इतर कुठल्याही वस्तू घ्या, होम थिएटर घ्या, काय घ्यायचं ते घ्या, तुम्हाला अवश्य मित्र आमचे गिफ्ट देतील.
अवश्य.
तर चला मग आता निघूयात. नमस्कार, निघतो आता.
Thank you.